नमस्कार बोलतायत मीनाक्षी ताई. उज्ज्वला ताई म्हणतात जय भीम. मनोहर दादा नमस्कार बोलतायत. शीतलताई तुम्हाला काम करताना पाहत आहे लाईव्ह. मनोहर दादा ठीक आहे. उज्ज्वला ताई म्हणतात बाय दादा, बाय बाय उज्ज्वला ताई, धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. बाय दादा, काम बाकी आहे. मीनाक्षी ताई पण चालले आहे. ओके बाय मीनाक्षी ताई. त्यामुळे कमेंट करायला वेळ लागत आहे. धन्यवाद, पण करा कमेंट. मनोहर दादा जमेल तेवढे कमेंट करा. आज ड्युटीवर नाही का? ड्युटीवर जायचं आहे. 10:30ची ट्रेन आहे माझी. 11ची ट्रेन आहे, 11:15ची, 11, 11:15ची ट्रेन आहे. 12 वाजेपर्यंत पोहोचायचं आहे आज. एक नवीन केस फाईल करायची आहे. ओके म्हणतात उज्ज्वलाताई. धन्यवाद धन्यवाद. लाईव्हवर आल्याबद्दल सर्वांचा आभारी आहे. हे काय उज्ज्वलाताई, काय आहे उज्ज्वलाताई? मला दिसत नाही, काय पाठवलं? कमेंट करून सांगा काय. उज्ज्वलाताई हसतायत. अरे दादा हसतायत उज्ज्वलाताई. उज्ज्वलाताई असंच हसत राहा. नक्कीच आज वेळ भेटला तर मी लाईव्हवर येईल उज्ज्वलाताई, मीनाक्षीताई. जसा वेळ भेटेल तसा मी लाईव्हवर येत जाईल. सर्व ताई दादांनी सपोर्ट करा मला पण. सर्वांनी एकमेकांना सपोर्ट करा. कमेंट यायच्या बंद झाल्या आहेत. हो दादा म्हणतायत. भाग्यश्री ताई आलेले आहेत. भाग्यश्री ताई म्हणतात नमस्कार अनिल दादा. नमस्कार भाग्यश्री ताई, धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. देवेनी ताई म्हणतात झाला का दादा नाश्ता? नाही देवेनी ताई, चहा झाला, नाश्ता नाही. आता लाईव्ह संपली की नाश्ता करून जाणार आहे कामावर. भाग्यश्री ताई म्हणतात लाईक केलं दादा. धन्यवाद भाग्यश्री ताई. कशी आहे तब्येत, बरी आहे का आता? काल तुम्ही लाईव्हवर आले नाही, तब्येत बरी नव्हती म्हणून. देवेनी ताई तुम्ही तुमचा झाला का चहा नाश्ता? कमेंट करून सांगा. मनोहर दादा 6 लाईक झालेले आहेत. आपल्या अश्विनी ताई आलेले आहेत. अश्विनी ताई नमस्कार. श्री स्वामी समर्थ. नमस्कार दादा म्हणतात लाईक डन. धन्यवाद अश्विनी ताई. भाग्यश्री ताई नमस्कार बोलतात देवयानी ताई तुम्हाला. आता सिद्धेश दादा आलेले आहेत. स्वागत आहे सर्वांचं. सिद्धेश दादा हाय. अनिल दादा म्हणतायत हाय हाय सिद्धेश दादा. अनिल दादा पण आहे. नमस्कार सिद्धेश दादा. भाग्यश्री ताई नमस्कार देवयानी ताई म्हणतायत लाईक केले. धन्यवाद सिद्धेश दादा. श्री स्वामी समर्थ म्हणतात अश्विनी ताई. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
देवयानी ताई म्हणतात हो, चहा नाश्ता झाला. भाग्यश्री ताई नमस्कार म्हणतात सिद्धेश दादा तुम्हाला. बाय दादा, काम आहे. ओके भाग्यश्री ताई. सगळे ताई दादांना नमस्कार म्हणतात. अश्विनी ताई, सर्वांना शुभ सकाळ. जय भीम, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम, रामकृष्ण हरी सर्वांना. नाश्ता झाला का दादा? नाश्ता नाही झाला सिद्धेश दादा, चहा झाला आहे. देवयानी ताई नमस्कार बोलतायत सिद्धेश दादा तुम्हाला. सिद्धेश दादा म्हणतात हो, माझा नाश्ता झाला. हो का सिद्धेश दादा? का नाश्ता केला नाही? थोडं काम होतं, ऑफिसचं काम करत होतो मी आणि म्हटलं आता थोडे लाईव्ह घेऊया. थोडं आज मला पेपर्स तयार करायचे होते फायलिंगचे, त्याच्यामुळे आता संपलं, लाईव्ह संपले की करेन नाश्ता. सिद्धेश दादा म्हणतात दादा ओके. सिद्धेश दादा म्हणतात दादा ओके. देवयानी ताई म्हणतायत नमस्कार सिद्धेश दादा. देवयानी ताई नमस्कार बोलतायत सिद्धेश दादा तुम्हाला. 6 लाईक झालेले आहेत. सिद्धेश दादा विचारतायत देवयानी ताई नाश्ता झाला का?